बाळं, माझं नातवंड सगळे रोडवर आहे ते. आणि त्यांनी काय तर करून आमचं घर द्यायचा प्रयत्न करा. आमची तुमची तुम्हाला आमची विनंती आहे.
काय सांगाल, दुर्गानगर चौकामध्ये तुमची दोन दुकाने आणि एक रात्री घर होतं, त्याच्यावरती SRA प्रकल्पाने कारवाई करून घर व दुकाने दोन्ही जमीनदोस्त करण्यात आलेले. एकंदरीत याकडे तुम्ही कसं पाहता?
मी रफिक मनसूर शेख, राहणारा दुर्गानगर चौक, आणि मी इथं माझा जन्म इथं झालेला आहे. हा, मी कमीत कमी इथं माझं वय आता 34 आहे. जन्म इथं झाला आहे, 34 वर्षापासून मी इथं राहतोय. हा. आणि इथं माझं घर तोडण्यात आलेलं आहे. हा हा आणि मी इथं माझ्या घराचे माझ्याकडे सगळे पुरावे असून आणि ज्यावेळेस घराचे सर्वे झाला त्यावेळेस मी इथं नव्हतो. हा, तर सर्वे नव्हता झाला त्यावेळेस, घराचा सर्वे झाला त्यावेळेस मी इथं नव्हतो आणि त्यांनी सांगितलं की मला घराचा सर्वे झाला म्हणून आणि मला नोटीस न देता माझं घर तोडण्यात आलेलं आहे डायरेक्ट. हां, मग आम्हाला एकच नोटीस दिली लास्ट, 48 तासात, 48 तासाच्या आतमध्ये घर खाली करा म्हणून. हां.
इथे तुमचे घर किती होते, दुकानं किती होते?
माझे इथं माझं एक घर होतं आणि दुकानं दोन होती.
तिथे कोण कोण राहायचं तुम्ही?
इथं माझे वडील, आपलं मी, माझी फॅमिली, दोन पोरं, बायको, बहीण. हा, आता राहायला घरच नाहीये मला कुठं. मी इथंच झोपतोय आता रात्रभर इथंच आहे. 2 दिवस झाले इथंच आहे, बाहेरच आहे, इथंच झोपतोय बाहेर रोडवरती.
शासनाकडनं तुम्हाला काय अपेक्षा आहे?
शासनाकडनं ही अपेक्षा आहे की मला माझं घर भेटलं पाहिजे. हा.
आणि तुमचे दोन्ही आपले दोन दुकानं आणि घर आहे, तर त्या दोन दुकानांचं कागदपत्र आहेत का आपल्याकडे?
हा. हा, कागदपत्र आपल्याकडे सगळे आहेत. दोन्ही दुकानाचे कागदपत्र आहेत. हा, घराचे माझ्याकडे सगळे ID proof आहेत, आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, राशन कार्ड आहे.
तर सर्वे झालेला आहे याबद्दल आपल्याला काय माहिती नव्हती का?
काय माहिती नव्हती या सर्वे बाबतीत.
आतापर्यंत किती नोटीस मिळालं तुम्हाला?
मग आतापर्यंत एकही नोटीस दिली, म्हणले की 48 तासात खाली करा म्हणून.
हे असं गोरगरीब जनतेला असे म्हणजे SRAची जी स्कीम वगैरे आहे ते व्यवस्थितपणे कुठेही सर्वे होत नाही आणि अशा या दुर्घटनामुळे आम्ही अशा गरीब लोकांचे असे हाल होतात की आम्ही जे जे यांचे मनमानीचे कारोबार चालतात SRAचे, म्हणजे ज्या व्यक्तीला घराची जरूरत आहे व दुकानाची जरूरत आहे त्या व्यक्तींनाही दुकानं घरं देण्यात टाळाटाळ करत आहे. तर यांच्या नोटिसाचं उत्तर मी दिलं.
नोटीसमध्ये काय उत्तर मागे दिलं होतं तुम्ही?
यांनी 48 तासात ते नोटीस लावून दिली. त्याचे उत्तर मी सचिव मॅडम यांना दिले. सचिव मॅडमचा रिप्लाय आला की 2 तारखेला तुमची सुनवाई म्हणून. तर अचानकपणे 7 वाजता आले आणि सगळे घर आणि दुकान सगळे तोडून टाकले.
त्या मागण्या जर मान्य नाही झाल्या 3 तारखेपर्यंत तर पुढचं पाऊल आपलं काय असेल?
आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही झोपडपट्टी पुनर्वसन श्री निलेश गटणे साहेब यांच्याकडे आंदोलनचा इशारा देणार. आम्ही तिथंच आम्ही सगळं हा पसारा तिथं जाऊन मांडणार आहेत.
आम्हाला काय मागणं नाही, आमचं घर द्यायला पाहिजे. आम्ही रोडवर, माझे लेकरं बाळ, माझे नातवंड सगळे रोडवर आहे ते. आणि त्यांनी काय तर करून आमचं घर द्यायचा प्रयत्न करा. आमची तुमची तुम्हाला आमची विनंती आहे. आम्ही त्या दुकानावर तुमचं पोट होतं सगळ्या परिवारचा, ती दुकान सगळं तोडून टाकलं. पोटासाठी काय खायचं आम्ही? सगळे लेकरं बाळ उपाशी जायचं, त्याच्यावरच आमचं घर चालत होतं, त्या दुकानावर आमचं पोट चालत होतं. ती सगळं येऊन तुम्ही नगरपालिके हे पोलीसवाले ना आणि डिपार्टमेंट आणि SR वाले येऊन येऊन तोडून गेले सगळं. असे बिंदास तोडले. काय त्यांनी विचार केला नाही मागचं पुढचं काय ना, आमच्या लेकरा बाळाचा केला नाही, कुठं राहते आणि कुठं नाही, काहीच केला नाही विचार.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.